शेतकऱ्यांच्या मदती संदर्भातली एक मोठी बातमी आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. बत्तीस लाख शेतकऱ्यांना ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मदत व पुनर्वसन विभागानं हा शासन निर्णय जारी केला आहे. पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. खरीप दोन हजार पंचवीस मधील मदतीचा हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या मुसळधार पावसामुळे, अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या बळीराजाला काहीसा दिलासा मिळाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणं अधिक महत्त्वाचं आहे, कारण मोठ्या प्रमाणावर घरांचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालेलं आहे, हातातोंडाशी आलेलं पीक संपूर्ण कुजून गेलंय, वाहून गेलेलं आहे, जमिनी खरवडून गेलेल्या आहेत. ही दृश्य जर आपण बघितली तर कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं या पावसामुळे नुकसान झालंय याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांसाठी सरकारनं मदत जाहीर केली. मदत व पुनर्वसन विभागानं या संदर्भातला जी आर काढलाय. खरीप दोन हजार पंचवीस मध्ये जी नुकसान झालेलं आहे त्या संदर्भातल्या भरपाईचा हा जी आर आहे. तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत सरकारनं जाहीर केलेली आहे आणि आता तातडीनं पंचनामे पूर्ण होणं अतिशय महत्त्वाचं आहे. पंचनामे पूर्ण झाले पाहिजेत लवकरात लवकर आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही मदतीची भरपाईची, नुकसान भरपाईची रक्कम जमा होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी अतिशय वेगात काम प्रशासनाकडून करणं महत्त्वाचं मानलं जात आहे.
एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत. यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाही आहे, कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय, त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे.
Zee चोवीस तास.